नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर, तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करणार आहोत बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. RDCC ची परीक्षा तांत्रिक अडचणीमुळे रद्द, पुढील तारीख लवकरच जाहीर करणार. वाकवली येथे अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट्याचे पिल्लू जखमी. खेड नगरपालिका आणि एलाइट फिटनेस सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांनी गिरवले स्वरक्षणाचे धडे, महिलांनी सक्षम बनावे, कृणाल चव्हाण यांचे प्रतिपादन. आणि महाड येथे रंगला नामवंत शाहिरांचा शक्तितुरा डबलबारी जंगी सामना. आता पाहूयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या विविध भरतीसाठी आज जिल्ह्यातून अनेक विद्यार्थी परीक्षा केंद्रावरती घरडा कॉलेज लवेल येथे आले होते. मात्र इंटरनेटच्या अडचणीमुळे सदर परीक्षा ही रद्द करण्यात आल्याचं संबंधित अधिकाऱ्यांकडून परीक्षा केंद्रावरती विद्यार्थ्यांना सांगण्यात आलं. तसेच बँकेच्या वेबसाईटवरती किंवा इतर माध्यमातून आपल्याला गणपतीनंतर पुढील परीक्षेची तारीख ही जाहीर करण्यात येईल असं संबंधित अधिकाऱ्यांनी या विद्यार्थ्यांना सांगितलं. त्यामुळे यानंतर परीक्षा केंद्रावरती गोंधळ उडाल्याचं चित्र पाहायला मिळालं. लांजा, देवरुख, रत्नागिरी, मंडणगड, दापोली, खेडसह अनेक ग्रामीण भागातून विद्यार्थी सकाळपासून ताटकळत इथे उभे होते. मात्र अचानक इंटरनेटच्या अडचणीमुळे त्यांना परीक्षा देता आली नाही. विशेष म्हणजे सर्व केंद्रांवरती या परीक्षा सुरळीत आणि व्यवस्थितपणे सुरू असताना फक्त घरडा येथील परीक्षा केंद्रावरच इंटरनेट नेटवर्कचा प्रॉब्लेम आल्यामुळे हा गोंधळ उडाला असल्याचं कळतंय. येत्या 2 दिवसात परीक्षेच्या पुढील तारखा जाहीर होणार आहेत आणि पुढे जाहीर होणाऱ्या तारखांना घरडा कॉलेजच्या केंद्रावरच परीक्षा घेण्यात येणार असल्याचं देखील समजतंय. तर वळूयात पुढच्या बातमीकडे. दापोली तालुक्यातील वाकवली येथे वसतिगृहाशेजारी असणाऱ्या माळरानावरती बिबट्याचं पिल्लू आढळल्याची माहिती येथील रहिवासी गिरीधर येलकर यांनी वाईल्ड ॲनिमल रेस्क्यू टीमचे मिलिंद गोरिवले यांना दिली. या घटनेची माहिती मिळताच गोरिवले यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. यावेळी त्यांनी बिबट्याचे पिल्लू हे रस्त्याच्या शेजारी बसून असल्याचं त्यांना दिसून आले असल्याचं सांगितलं. तरी दापोली परिक्षेत्र वन अधिकारी प्रकाश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या सहकार्याने बिबट्याच्या पिल्लाला सुरक्षित ताब्यात घेऊन उपचारासाठी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांकडे नेण्यात आलंय. सदर पिल्लाच्या पायाला जखम झाली आहे आणि त्याच्यावरती आता मलमपट्टी करून त्याला अधिक उपचारासाठी बिबट्याच्या पिल्लाची रवानगी आता पुणे येथे करण्यात आली आहे. ही कारवाई परिक्षेत्र वन अधिकारी पाटील, वनपाल सावंत, वनरक्षक जळणे, वनरक्षक जगताप, वनरक्षक गुरव, वनरक्षक भिलारे, वाईल्ड ॲनिमल रेस्क्यू टीमचे तुषार महाडिक, मिलिंद गोरिवले, मयूर चव्हाण, अनिकेत जाधव यांनी केली आहे. आणि 25हून अधिक वर्ष रंगभूमीवरती कार्यरत असणाऱ्या सहयोग नाट्य संस्थेच्या अध्यक्षपदी आता दुर्गेश आखाडे यांची निवड झाली आहे. तर संस्थेच्या सचिवपदी मनीषा बामणे आणि खजिनदारपदी अनुजा पेठकर यांची निवड झाली आहे. 1998 साली स्थापन झालेल्या सहयोग संस्थेची नूतन कार्यकारिणी नुकतीच जाहीर करण्यात आली आहे. आज तागायत संस्थेने राज्य नाट्य स्पर्धेसह अन्य नाट्य आणि एकांकिका स्पर्धा गाजवल्यात. संगीत नाट्य स्पर्धेत देखील सहयोगचा सहभाग हा लक्षणीय आहे. मुंबई, दिल्लीपासून कोलकातापर्यंत सहयोगने नाट्यप्रयोग सादर केले आहेत. संगीत राज्य नाट्य स्पर्धेतील मुंबई आणि पुण्याचे वर्चस्व मोडीत काढून सहयोग नाट्य संस्थेच्या संगीत मंदारमाला नाटकाने प्रथम क्रमांक पटकावला होता. सहयोगने संगीत मंदारमाला नाटक दिल्लीत सादर करत प्रथम क्रमांक पटकावत कोकणचा झेंडा दिल्लीत देखील फडकावला. सहयोग संस्थेची नूतन कार्यकारिणी आता जाहीर झाली आहे. यामध्ये अध्यक्षपदी दुर्गेश आखाडे, सचिवपदी मनीषा बामणे, खजिनदार म्हणून अनुजा पेठकर, सदस्य म्हणून दत्ता केळकर, राजेश जाधव, संतोष रावणंग आणि महेंद्र मोहिते यांची निवड झाली आहे. तर सहयोग संस्थेला 25 वर्ष पूर्ण झाली असून पुढील वर्षभरात विविध कार्यक्रम करण्याचा मानस नूतन कार्यकारिणीने आता व्यक्त केला आहे. खेड तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी आणि खेडचे प्रभाग विस्तार अधिकारी विजय बाईत यांच्या अध्यक्षतेखाली लायन्स क्लब खेडचे माजी अध्यक्ष रोहन विचारे यांच्या प्रमुख उपस्थितीत खेड प्रभाग विजन शिष्यवृत्ती परीक्षा शैक्षणिक वर्ष 2023-24 या वर्षातील शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी तसेच पात्र विद्यार्थी आणि BDS gold medal, silver medal प्राप्त विद्यार्थी, ITS पात्र विद्यार्थी यांचा प्रशस्तीपत्रक, शैक्षणिक भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. तसेच तज्ज्ञ मार्गदर्शक शिक्षक यांचा देखील सन्मान यावेळेस करण्यात आला. या कार्यक्रमासाठी भाजी विक्रेते रेवाळे, दानशूर व्यक्तिमत्व महाडिक, खेडचे केंद्र प्रमुख चौरे सर, दस्तुरी मुरडे केंद्र प्रमुख मंगेश भोसले सर, फुरुस केंद्राचे सुर्वे सर, त्याचप्रमाणे प्रभागातील सरपंच, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सदस्य तसेच पालक, विद्यार्थी, सर्व शिक्षक आणि मान्यवर उपस्थित होते. खेड येथील सहजीवन शिक्षण संस्थेच्या ICS कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाचा द्वितीय वर्ष IT मध्ये शिकणारा विद्यार्थी आदित्य मोहिते यांनी नुकत्याच झालेल्या मुंबई विद्यापीठाच्या युथ फेस्टिवलमधील अंतिम फेरीमध्ये मराठी कथाकथन या स्पर्धा प्रकारात द्वितीय क्रमांक पटकावत रौप्य पदकावरती आपलं नाव कोरलंय.
महाविद्यालयात झालेल्या श्रावण सरी या सांस्कृतिक कार्यक्रमात त्याच्या यशाबद्दल त्याला महाविद्यालयाकडून भेटवस्तू, स्मृतिचिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आलं. त्याचवेळी त्याला मार्गदर्शन करणारे महाविद्यालयाचे ग्रंथपाल डॉक्टर राजेश राजम यांचा देखील गौरव करण्यात आला. त्याच्या या यशाबद्दल सहजीवन शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला, महाविद्यालयाच्या विकास समितीचे चेअरमन ॲडव्होकेट आनंदराव भोसले, संस्थेचे सर्व पदाधिकारी, महाविद्यालयाच्या प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर अनिता आवटी, महाविद्यालयाचे सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर अमोल पाटील, सर्व प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थ्यांनी त्याचं अभिनंदन केलंय आणि त्याला पुढील वाटचालीसाठी आता शुभेच्छा देखील दिल्या. तर कुटुंबासहित पहावा असा गुरु सांस्कृतिक कार्यक्रम नामवंत शाहिरांचा शक्तितुरा डबलबारी जंगी सामना आयोजित करण्यात आला होता. कलगीतुरा सांस्कृतिक शाहिरी कला मित्रमंडळ रायगड रत्नागिरी यांच्या वतीने आज 1 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 12 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक महाड येथे असंख्य रसिक प्रेमींनी याचा आनंद घेतला. शक्तीवाले शाहीर महादेव गोलांबडे, करंजखोल दत्ताळी महाड आणि तुरेवाले शाहीर रवींद्र उमासरे सांभारखिंड महाड असा हा मुकाबला दमदार रंगला. यावेळी प्रश्न उत्तराची बरसात पाहायला मिळाली. तर मडगाव बांद्रा एक्सप्रेसला खेड येथे थांबा मिळावा म्हणून दापोली खेड मंडणगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेश दादा कदम यांनी आता पत्राद्वारे रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णवजी यांच्याकडे मागणी केली आहे. तर कोकण मराठी साहित्य परिषद खेड शाखेची पुनर्रचना करण्यात आली आहे. अध्यक्षपदी विवेक उर्फ राजन दांडेकर यांची निवड करण्यात आली आहे. शाखेची पुनर्रचना करण्यासाठी जिल्हाध्यक्ष आनंद शेलार, केंद्रीय कार्यवाह माधव अंकलगे, मालगुंड येथील केशवसूत स्मारक समितीचे अध्यक्ष गजानन पाटील त्यांच्या उपस्थितीमध्ये ही निवड झाली. खेड शाखेतर्फे या मान्यवरांचे स्वागत आणि सत्कार करण्यात आला. त्यानंतर पुनर्रचित कार्यकारिणीची घोषणा जिल्हाध्यक्ष शेलार यांनी केली. तरी अध्यक्ष विवेक उर्फ राजन दांडेकर, उपाध्यक्ष संपदा काळे, कविता जंगम, सेक्रेटरी जलाल राजपूरकर यांच्यासह सह सेक्रेटरी म्हणून अनघा तोडकरी, खजिनदार म्हणून इक्बाल फकी, जिल्हा प्रतिनिधी म्हणून गोविंद राठोड, कार्यकारिणी सदस्य विष्णू रामजी पणदेरे, आबा दिनकर निकम, शशिकांत मेहता, वसंत भुसारे, अंजली गिल्डा, भरत कारले, चंद्रकांत मामदयाळ, सुनंदा पाटील, स्वप्नील वनारे, किशोर धोत्रे, जयंता शेठ, राकेश देवरुखकर, रवींद्र शिगवण, चंद्रकांत दळवी, महिला शक्ती विभाग प्रमुख म्हणून अनघा तोडकरी, युवा शक्ती विभाग प्रमुख म्हणून किशोर धोत्रे या निवडीनंतर केंद्रीय कार्यवाहक माधव अंकलगे, मालगुंड येथील केशवसूत स्मारक समितीचे अध्यक्ष गजानन पाटील, जिल्हाध्यक्ष शेलार यांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि सर्व कार्यकारिणीला शुभेच्छा देखील दिल्या.
खेड तालुक्यातील वरवली येथील ग्रामपंचायत सरपंचपदी प्राजक्ता दीपक यादव यांची बिनविरोध निवड झाली आहे. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून लक्ष्मीकांत सिनकर, नायब तहसीलदार खेडच्या माधुरी चौधरी, तलाठी विजय निकम, ग्रामसेवक वरवली, वरवली ग्रामपंचायत उपसरपंच रामचंद्र आखाडे आणि वरवली ग्रामपंचायतचे सर्व विद्यमान सदस्य उपस्थित होते. सरपंचपदी निवड झाल्याबद्दल प्राजक्ता यादव यांच्यावरती आता 18 गाव धवडे बंदरपट्ट्यातून अभिनंदनाचा वर्षाव होतोय. तर खेड दापोली मंडणगड मतदारसंघातील नागरिकांच्या समस्येवरती आळा घालण्यासाठी स्वतः रस्त्यावर उतरून आवाज उठवणारा एकमेव माणूस आता पाहायला मिळालाय. दापोली मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांनी रस्त्यावर उतरत स्वतः या कामाची पाहणी केली आहे. खेड शहरातील रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांमुळे वाहन चालकांना अतोनात त्रास सहन करावा लागत होता. सदर खड्डे बुजवण्याचं काम सुरू झालं असता आता शिवसेना जिल्हा प्रमुख आणि दापोली मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांनी रात्री या कामाची पाहणी केली. त्यांच्यासोबत यावेळी शिवसेना खेड शहर प्रमुख दर्शन महाजन, शिवसेना उपशहर प्रमुख रमेश घटे, हरबन दांडेकर, प्रदीप लाड, पांडू शिंदे, तुलेत तिसेकर, अभिषेक सावंत, राकेश तांबडे, अक्षय पाटणे आणि शिवसैनिक उपस्थित होते. खेड नगरपालिका आणि एलाइड फिटनेस क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने 31 ऑगस्ट रोजी खेड नगरपालिका सभागृहामध्ये महिलांसाठी संरक्षणाचे मार्गदर्शन शिबिर आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पंचायत समितीचे लोंढे, रोटरी स्कूलचे क्रीडा शिक्षक कृणाल चव्हाण तसेच एलाइड फिटनेस क्लबच्या वैष्णवी गांधी, खेड नगरपालिकेच्या चव्हाण तसेच नगरपालिकेचे परशुराम पात्रे, दीपाली मुद्राळे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. तरी लोंढे यांनी आयोजकांचे कौतुक करत असे जनजागृती कार्यक्रम घेत राहा असा सल्ला देखील दिला. तर कार्यक्रमाचे मार्गदर्शक कृणाल चव्हाण यांनी महिलांना हल्ला कसा परतवायचा यासाठीच्या छोट्या छोट्या टिप्स माता भगिनींना देत प्रात्यक्षिक करून दाखवली. यावेळेला त्यांनी सांगितलं की आपण घाबरायचं नाही, आपल्यावरती ओढावलेल्या परिस्थितीला आपण सामोरं गेलं पाहिजे. त्यासाठी लहानपणापासूनच मुलींना स्वरक्षणाचे धडे दिले पाहिजेत असा सल्ला त्यांनी पालकांना देखील दिला. आणि संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नगरपालिकेचे पाथरे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन दीपाली मुद्राळे यांनी केलं. याचबरोबर वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.